आता हे हत्ती जर कधी बघितलं तर याच्या पायांमध्ये
आता ही असली एवढी खोल आपल्याला सरस्वती बारा. तुम्ही या एक मिनिट इकडं, इथं आपल्याला आहे ना ते आहे म्हणजे हत्ती तलाव. आता त्याचे दोन प्रामुख्याने उद्देश असतात. एक म्हणजे पूर्ण आहे ना जे भारत मातेचं मंदिर बघायला मिळतंय. सध्या तुम्ही किती उंच हा चांदमिनार आहे बघू शकता. थोडक्यामध्ये या तोफांकडे तुम्ही नजर फिरू शकता. हे इथं तोफेवरती काहीतरी. आता माझ्या उजव्या बाजूला जी पांढरी इमारत तुम्ही बघताय, सुरुवातीलाच आपल्याला गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे, हे जे पण काही भिंतींचं बुरुजांचं जे बांधकाम केलेलं दिसतंय ते पूर्ण आपल्याला पिरॅमिड स्ट्रक्चरमध्ये केलेलं दिसतंय. मंदिरामध्ये आल्यानंतर आहे ना हे जे कॉलम आहे यांची जी रचना आहे, किल्ला हा आपल्याला डाव्या साईडनं बघायला मिळत होता. परंतु जर कधी आता दरवाजा आला बघितला तर दरवाजा मग सरळ पण ठेवू शकत होते ना, मग त्यांनी उजव्या साईडला का बरं केलाय तर तुम्हाला सांग. परंतु हाच रांजण कसा शत्रूंसाठी काळ होतो ते आता तुम्ही ऐका. आता थोडंसंच पुढं आल्यानंतर आहे ना हे आपल्याला देवळांचा प्रकार इथं बघायला मिळतोय डाव्या साईडनं. आणि हे समोर असला काही या दगडामध्ये जो कोरीव काम केलेलं सुद्धा आपल्याला इथं दिसून येतो. थोडंसं हे सुद्धा दाखवा तुम्ही. आणि ते आल्यानंतर लगेच म्हणजे बघा ना डिसमोड कसा केलेला आहे शत्रू सैनिकाचा, तिथं तो दरवाजा, लगेच हा ह्या हा दरवाजा आणि लगेच इकडल्या साईडनं परत करू घेऊन हा समोर आपल्याला दरवाजा नाही का बघायला मिळतोय. आता हे असलं काही ह्या समोरचा दरवाजा आहे ना त्याचं बांधकाम केलेलं इथं दिसून येत आहे. आता ह्याच दरवाजाच्या थ थोडंसं जर पुढं आलं तर ह्या माझ्यावाल्या उजव्या हाताने तुम्ही बघू शकता देवळ्या आहे, म्हणजे त्यावेळेस असलेले सैन्य इथं नाही का असणार आहे. आणि वरती नाही का बुरुजाचा प्रकार ह्या दरवाजाच्या वरचा, म्हणजे इथं नाही का आपले जे गडावरचे सैन्य असणार ते इथं असणार. आणि इथपर्यंत जर शत्रू आला तर दगडं म्हणा किंवा उकळतं पाणी म्हणा, उकळतं तेल म्हणा ते टाकणार आणि शत्रू सैन्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानही करणार. चला आता आपण थोडं उजव्या साईडला आहे ना जे चिनी मला आहे ते बघूया आणि पुढं मग आपल्याला मेंढा तोफ दिसते ती सुद्धा बघूया. आता हे समोर जर बघितलं तर असले आपल्याला खूप साऱ्या ठिकाणी ना जे डस्टबिन आहे ते बघायला मिळत आहे. तर जी बॉ पाण्याची बॉटल असेल ती असेल ते असल्या डस्टबिनमध्ये आपल्याला टाकायचे आहे. ती समोर जी दिसते ना ती आहे मेंढा तोफ, ह्या देवळांचा प्रकार हे असलं काही इथं. आता हा पण इथं दरवाजा दिसतोय. खरं जर बघितलं तर आता आपल्याला समोर जायचं आहे, परंतु इथं सुद्धा एक फेक दरवाजा हा त्या काळी बांधलेला आहे. आता हे जे समोर आपल्याला वस्तू दिसते ती म्हणजे चिनी महल. आता मित्रांनो हे जे समोर आपल्याला स्ट्रक्चर दिसते ना हे आहे चिनी महल. आता चिनी महल म्हणजे त्यावेळी असं म्हटलं जात होतं की जेव्हा मुघलांचं वगैरे टाईम आला होता तर त्यावेळेस ह्याच महालामध्ये जे राजकैदी असेल त्यांना इथं ठेवलं जात होतं. जो हैदराबादचा कुतुबशाह होता ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांना मदत केली होती, कधी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी ही दक्षिण दिग्विजयाची जी मोहीम हाती घेतली होती तर त्यावेळेस त्यांना कुतुबशहाने मदत केली होती. तोच कुतुबशाह जेव्हा औरंगजेब हा कुतुबशाही संपवतो तर त्यावेळेस कुतुबशहाला ह्याच चिनी महालामध्ये बंदी करून ठेवतो, असं याच्यावर आपल्याला पुरावे इतिहासामध्ये दिसून येतं. हा आपल्याला चिनी महल थोडक्यामध्ये ना.
हे याच्याने आतमध्ये जाण्यासाठीचं मार्ग. आता जे आपण वरती मेंढा तोफ बघणार आहोत त्याचं जे पूर्ण मेकॅनिझम होतं ते इथं हे जे स्ट्रक्चर दिसतं ना याच्या आतमध्ये होतं. वरती गेल्यानंतर आता आपण बघूया. इकडं उजव्या हाताला पण असं पडक्या अवस्थेतलं आपल्याला स्ट्रक्चर बघायला मिळत आहे. या वरती या आता. तर मित्रांनो आता आपण आहोत थोडक्यात ते म्हणजे नाही का जी मेंढा तोफ आहेत तिच्या या ठिकाणी. आता ही जर मेंढा तोफीचं जर कधी आपण मेकॅनिझम बघितलं तर हे पूर्ण खाली जे स्ट्रक्चर दिसतंय ना तिथे होतं. याच्या खाली आतमधून ह्या तोफीला जे फिरवण्याचं काम केलेलं होतं. आता जर कधी हिचं वजन म्हटलं तर चौदा टन एवढं वजन हे आपल्याला हिचं बघायला मिळतं. आणि जर कधी ह्या तोफेची लांबी बघितली तर साडेपाच मीटर एवढी ही लांबी आपल्याला बघायला मिळते. आणि मित्रांनो जर कधी आपण या तोफेचा जर कधी समोरचा भाग बघितला तर इथं काही आपल्याला फारसी लँग्वेजमध्ये लिहिलेलं सुद्धा दिसून येत आहे. थोडक्यामध्ये असं म्हटलं जातं की फारसी लँग्वेजमध्ये लिहिलेलं आहे की किल्ला सिखंज तोफ, म्हणजेच किल्ल्याला पूर्ण उद्ध्वस्त करणारी तोफ. आणि ह्या तोफेच्या वरती असलं काही समजा लिहिलेलं सुद्धा असं दिसून येत आहे. थोडक्यात तुम्ही बघू शकता हे असलं काही याचं आलं हे स्ट्रक्चर आहे किंवा हे नाही का सिंहाचे जे चित्र आहे यावरती कोरी दिसून येत आहे आपल्याला की ही जी तोफ आहे ही एक पंचधातूंनी बनवलेली तोफ आहे. आणि हिला जर कधी मेंढा तोफ का म्हणतात ते जर कधी म्हटलं तर हिचं जे हे तोंड आहे हे नाही का आपल्याला मेंढीच्या आकारासारखं दिसतंय, त्यामुळे नाही याला मेंढा तोफ असं म्हणतात. आणि हे जर कधी बघितलं तर हे जे तोफ गोळा वगैरे टाकल्यानंतर हे बत्ती देण्यासाठीचं आपल्याला दिसून येतं इथलं. जर कधी जर कधी असं बघितलं आपण स्ट्रक्चरमध्ये तर ही फक्त एकशे ऐंशी डिग्री एकशे ऐंशी डिग्री एवढीशी फिरू शकते. त्याचं कारण असं की समजा बाय चान्स थोडंसं पुढे या तुम्ही, थोडंसं पुढे जर कधी याचं कारण असं की सपोज शत्रू सैन्य हे इथपर्यंत आलं इथपर्यंत आलं आणि समजा ही तोफ पण त्यांनी काबीज केली, तर ही तोफ जर कधी थ्री सिक्स्टी घुमणारी असती तर हिला जर कधी फिरून हे परत किल्ल्यावरती वार करू शकत होते. तर त्याच कारणामुळे हिचं जे मेकॅनिझमच असं बनवलंय की ही फक्त एकशे ऐंशी डिग्रीच घुमू शकते. हिची जर कधी रेंज पण बघितली ती जवळपास सात ते आठ किलोमीटर एवढं हिचं रेंज आपल्याला बघायला मिळते. म्हणजे समोरचा जो आपला डोंगराचा परिसर दिसतोय ना तो आरामात ही तोफ उडवू शकते. हिची एवढी लांबी आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. आता ही तोफ इथं वरती कशी असेंबल केली असणार ना याचा फक्त आपण विचारच करू शकतो. तसं जर बघितलं तर ह्या ज्या मोठ्या मोठ्या तोफा आहे या मग वरती आपली दुर्गा तोफ असो किंवा कित्येक साऱ्या तोफा असो, त्या जर कधी वरती ठेवायच्या म्हटलं तर त्यासाठी वेगवेगळे प्रयोग असतात, जसे की तुकड्या तुकड्यांमध्ये नाही का तोफा ह्या वरती येऊन असेंबल केलेल्या असतात किंवा जे छोट्या तोफा असतात मग त्या डायरेक्ट नाही का वरती ह्या ठेवलेल्या असतात. तर ही तोफ कशा पद्धतीने इथं ठेवलेली आहे ते आपण काही सांगू शकत नाही, परंतु चौदा टनाची तोफ आपल्या इथं दिसून येते. आता जर मित्रांनो इथनं बघितलं तर हा किल्ल्याचा आपल्याला परिसर हा पूर्णपणे दिसून येतोय. आता हे जे समोरची तुम्ही वास्तू बघताय ना, ही आपल्याला रंगमहलाची वास्तू दिसून येते. आता तर सध्या ती पर्यटनासाठी ओपन नाही आहे, कारण तिथं जे पुरातत्व खातं आहे त्यांचं जे काम चालू आहे, त्यांची जी व्यवस्था असेल, सामान असेल ते ठेवण्यासाठी तिथं त्याचा वापर केला जातो. आता ह्या ज्या ठिकाणी जे रंगमहलाचे ठिकाण आहे ते ते त्यावेळी जर समजा जे राजे असतील, मोठे मोठे सरदार असतील, त्यांचा गेस्ट हाऊस आपण असं म्हणू शकतो. म्हणजे त्यावेळेस त्यांचा जो व्यवस्था राहण्या खाण्याची ती तिथं केली जायची. आता आपण बघणार आहोत ते म्हणजे जो आपल्याला पूल दिसतोय ना, ते पूल, त्याची पण एक विशिष्ट माहिती आहे, ते आपण तिथे गेल्यानंतर बघणार आहोत. आणि मित्रांनो हा जो समोर आपल्याला बुरुज दिसतोय ना, हा बुरुज ह्या तोफेला एक सपोर्टिव्ह सिस्टम म्हणून नाही का त्याचा वापर केला जात होता. त्या बुरुजावरती एक छोटी तोफ ठेवल्या जायची असं सांगितलं जातं. त्यावरती जी छोटी तोफ असणार ती मग इथं मारण्यासाठी नाही का सक्षम असणार, ती काम करणार आणि परत ह्या किल्ल्याला अभेद्य ठेवण्याचं काम ह्या तोफा करणार. चला आता आपण ह्या खंदकाकडे जाऊया आणि तिथं आपण थोडक्यामध्ये बघूया. थोडक्यात तुम्ही ना ह्यो जो पूर्ण पाठीमागचा परिसर आहे हा थोडक्यामध्ये तुम्ही बघू शकता की किती लंब परिसर आणि किती वस्तू ह्या आपल्या इथं दिसून येत आहे.